नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य शासनातर्फे सणावाराला जो आनंदाचा शिधा रेशनकार्ड धारकांना रेशन दुकानात दिला जातो त्या संदर्भात एक मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासनाने निर्णय घेतला होता की गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रेशनकार्ड धारकांना पुन्हा एकदा आनंदाचा शिधा देण्यात येईल आणि त्यामध्ये राज्यातील सुमारे एक कोटी एकोणसत्तर लाख शिधापत्रिका धारकांना शंभर रुपयामध्ये एक किलो रवा, साखर, चना डाळ आणि एक लिटर सोयाबीन तेल अशा चार वस्तू देण्यात येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मोठा बदल करण्यात आला आहे. सध्या राज्यात आचारसंहिता लागू असल्यामुळे रेशनकार्ड धारकांना गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्या दिवशी आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय मागे घेण्यात आला आहे. मित्रांनो, आता हा आनंदाचा शिधा रेशनकार्ड धारकांना दोन महिन्यानंतर दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती. रेशनकार्ड धारकांना गुढीपाडव्याला जो आनंदाचा शिधा दिला जाणार होता तो आनंदाचा शिधा आता राज्यात आचारसंहिता लागू झाल्यामुळे दोन महिन्यानंतर देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.